उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेक गावात खुलेआम अवैध धंदे सुरू, पोलीस प्रशासनाने दुर्लक्ष, जिल्हा पोलीस प्रमुखांनी लक्ष देण्याची मागणी. उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेक गावात मटका व दारू विक्री जोरात सुरू असून हातभट्टी, जुगार, गांजा यासारख्या अवैध धंद्यांना धुमाकूळ सुरू असून पोलीस प्रशासन मात्र या गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याची तक्रार अनेक ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्त्याकडून होत आहे. या काळ्या धंद्याची पोलिसांकडून पैसे वसूल केले जात असल्याचे जोरदार चर्चा परिसरात सुरू आहे. तसेच गुटखा व बेकायदेशीर वृक्षतोडीवर वसुलीसाठी वेगळ्याच पोलिसाची नियुक्ती केल्याची चर्चा सध्या या परिसरामध्ये उघड सुरू आहे. यामध्ये उमदी येथील विशेष म्हणजे यापैकी काही अवैध धंदे गावामध्ये मुख्य चौका चौकात अथवा सार्वजनिक ठिकाणी सर्रास सुरू आहेत. युवक वर्ग या विघातक प्रवृत्तीकडे वळत असून अनेक कुटुंबाचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. या घटनाही सध्या समोर आलेल्या आहेत. उमदी, संख, माडग्याळ, अंकलगी, करजगी, बोरगी, बेळुंडगी, सोन्याळ, उटगी अशा अनेक गावामध्ये सर्रास सगळ्याच गावात दिवस रात्र हातभट्टीची विक्री सर्रासपणे केली जात असून काही भागामध्ये तर दारूच्या गाड्याही खुलेआम ये जा करत असल्याचे निदर्शनास येत आहे. गावकऱ्यांच्या मते पोलीस दलाला या सर्व गोष्टी माहिती असून कोणतीही ठोस कारवाई केली जात नाही. उलट काही ठिकाणी पोलीस आणि अवैध धंदे करणाऱ्यामध्ये साटेलोटे असल्याची चर्चा गावागावात रंगत आहे. मध्यंतरी सनमडी ता.जत जि.सांगली येथील गावकऱ्यांनी एकत्रित गावातील मटका व दारू धंदे बंद करण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुखांना भेटून निवेदन दिले होते. मात्र उमदी पोलिसांनी त्याला केराची टोपली दाखवली आहे. सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक पत्रकार व निवृत्त पोलीस अधिकारी या सर्वांनी एकत्र येत जिल्हा पोलीस अधीक्षक, उपविभागीय अधिकारी यांच्याकडे याबाबत लेखी तक्रारी देण्याची मागणी केली आहे. दरम्यान जर तात्काळ कारवाई झाली नाही तर जन आंदोलन उभारण्याचा इशाराही काही सामाजिक संस्थांनी दिला आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन काय भूमिका घेणार आणि गावकऱ्यांचे विश्वासार्ह रक्षण होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदे सुरू असतानाही याकडे दुर्लक्ष होत आहे. याकडे जिल्हा पोलीस प्रमुखांनी लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली असून अवैध धंदे बंद न झाल्यास तीव्र आंदोलन करावे लागेल असा इशारा अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.